राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
अतिशय संवेदनशील विषयासंदर्भात आज तहसील कार्यालयात या मालेगाव तालुक्यातल्या शासनाचे प्रतिनिधी म्हणून सन्माननीय तहसीलदार साहेब, आम्ही आपणाला सूचित करू इच्छितो, आपणाकडे विनंती घेऊन आलेलो आहोत की एक कुष्ठरोगी आजी गैनामाय हिच्या जी वास्तू 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने बंडू काकांच्या माध्यमातून एक निवारा शेड त्या ठिकाणी उभारण्यात येत आहे. त्या निवारा शेडला काही असामाजिक तत्वाचे लोक, ज्यांना समाजाशी काही देणं घेणं नाही, ज्यांना कायद्याचा आधार नाही, जे कायदा विरोधात जाऊन एका वृद्ध दाम्पत्याला त्रास देण्याच्या भूमिकेतून आणि कुठेतरी राजकारणाच्या भूमिकेतून जर या गोष्टीला विरोध करत असतील तर ते कुठेतरी प्रशासनाच्या, एकूण न्यायव्यवस्थेच्या आणि संविधानाच्या विरोधातलं पाऊल आहे आणि त्या पावलाला आपण वेळेच आवर घातला नाही तर 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने आणि मालेगाव तालुक्यातल्या तमाम सामाजिक संघटनांच्या वतीने याला मुंहतोड उत्तर दिलं जाईल आणि त्यावेळेच्या परिस्थितीला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे. तर शासनाचा प्रतिनिधी मालेगाव तालुक्यात आहे, शासनात बसलेला प्रतिनिधी मालेगाव तालुक्यात आहे आणि मालेगाव तालुक्याचे लोकप्रतिनिधी जर शासनात आहे आणि शासनाने कायदा करून कुष्ठरोग्यांना अतिशय सन्मानपूर्वक वागणूक देण्याचा जर आदेश दिलेला आहे, असं असेल तर ग्रामपंचायत वळवाडे हद्दीमध्ये जर कुष्ठरोग्यांवर एका जंगलात राहण्याची वेळ आली असेल, 5 वर्ष जर त्यांना वाळीत टाकलं असेल तर त्यावेळेस प्रशासन काय करतं हा प्रश्न मालेगाव तालुक्याच्या जनतेच्या वतीने शासनाला विचारू इच्छितो. हा सामाजिक बहिष्काराचा विषय आहे. यासाठी सन्माननीय तहसीलदार महोदय, सन्माननीय प्रांत साहेब, सन्माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब, त्याचबरोबर वडनेर खाकुर्डीचे पोलीस अधिकारी साहेब यांनी याची गंभीर दखल घेऊन त्या ग्रामपंचायतीवर, त्या ठिकाणी विरोध करणाऱ्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची आवश्यकता होती, ती का केली गेली नाही? जर ती कारवाई केली गेली असती तर आज या ठिकाणी हा छोटेखानी मोर्चा आणण्याची वेळ आली नसती.
संविधानाने त्यांना अधिकार दिले आहे, शासनाने त्यांना माणुसकीचा हात दिलेला आहे. एक विशिष्ट योजना राबवून देशात कुष्ठरोग मुक्त करण्यासाठी आपण पावलं उचलत आहोत. कुष्ठरोग्यांची सेवा करणाऱ्या बाबा आमट्यांना आपण भारतरत्न, पद्मश्री सारखे पुरस्कार देऊन प्रोत्साहन देत आहोत. आणि दुसरीकडे जर मालेगाव तालुक्यासारख्या मोठ्या तालुक्यात, संवेदनशील तालुक्यात जर असा अन्याय होत असेल, तो अन्याय मालेगाव तालुक्याच्या जनतेला कुठेही कदापि सहन केला जाणार नाही. आणि ही मालेगावची बदनामी करणाऱ्यांना या पुढच्या काळामध्ये उत्तर दिलं जाईल. आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती, बाला बलुतेदार मित्र मंडळाच्या वतीने या दाम्पत्याला न्याय मिळवण्यासाठी जे काही पावलं उचले त्यासाठी सर्व सामाजिक संघटना त्याबरोबर असतील. मला प्रशासनाला या निमित्ताने एकच विनंती करायची आहे, कायद्याचा आदर राखला जावा आणि कुठेतरी कायद्याच्या विरोधात जाऊन या दाम्पत्यावर अन्याय करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, एवढी विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.